पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. मागील चार वर्ष रखडलेल्या निवडणुका आता होत असल्यानं शहराच्या प्रत्येक प्रभागात जोरदार तयारी करत असलेले कार्यकर्ते उत्साहानं मोर्चे बांधणी करू लागले आहेत. पंढरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मधून आमदार abhijeet Patil यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेले शामसुंदर चव्हाण हे मागील अनेक वर्षापासून आपली भागातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या प्रश्न सोडवण्यासाठी नगरपालिका प्रशासन तसेच विविध प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करताना दिसून आले आहेत. याचबरोबर अनेक विधायक उपक्रम देखील राबवत आपल्या परिसरातील नागरिकांशी संपर्क ठेवत आले आहेत. दोन हजार एकोणीस ते वीसच्या कोरोना काळात मारुती चव्हाण या तरुणानं अनेक रुग्णांना व्हेंटिलेटर बेड उपलब्ध करून दिले. महात्मा फुले सारख्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी सहकार्य करणे तसेच आमदार abhijeet Patil यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वह्या वाटप करणे, आरोग्य तपासणी व मोफत उपचार शिबिर असे अनेक उपक्रम राबवत आले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून चव्हाण परिवारानं आतापर्यंत केलेल्या जनसेवेचं पाठबळ लक्षात घेत मीरा शामसुंदर चव्हाण यांना नगरपालिका निवडणूक नगरसेविका पदासाठी मैदानात उतरविण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीच्या तोंडावर काम करण्यापेक्षा मागील अनेक वर्षापासून सातत्यानं सेवाभावी वृत्तीनं राबवत आलेले विधायक उपक्रम, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी केलेला पाठपुरावा लक्षात घेत प्रभाग क्रमांक सहा मधील मतदार बंधू भगिनी निश्चितपणे संधी देतील आणि आमदार abhijeet Patil यांच्या रूपानं लाभलेला वरदहस्त पालिकेचा गड सर करण्यास नक्कीच बळ देईल असा विश्वास या निमित्त श्याम.